इलेक्शनचं युग, इलेक्शनची टेक्नॉलॉजी ही तुम्ही सोशल मीडियावर किती ॲक्टिव्ह आहात याच्यावर अवलंबून आहे. नाहीतर काँग्रेससारखं सगळं काय आपलं आहे हेरिडिटरी, म्हणजे वंश परंपरेनं आपली सत्ता आहे 70 वर्षाची, तशा भ्रमामध्ये राहिलं आणि त्यांचा भ्रमाचा भोपळा फुटला तसं होता कामा नये. भाजप त्यांची सोशल मीडियाची टीम खूप ॲक्टिव्ह असते आणि बऱ्याचशा वेळेला सोशल मीडियाच्या टीमच्याच आधारावर बरेचसे उमेदवार जिंकून येतात. आणि म्हणून मला सगळ्यांना पुन्हा एकदा विनंती करायची, हे कार्यक्रम आपण प्रत्येक तालुक्यामध्ये, शरदराव तुम्ही पण त्या तालुक्यात घ्या, मी येईल त्या कार्यक्रमाला. पोस्ट येतात त्याला लाईक करणं, शेअर करणं किंवा कॉमेंट टाकणं. दुर्दैवानं काय होतं की आता वर्षभर सुरुवातीच्या काळामध्ये लोक टीका करायची, गद्दार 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 गद्दार. पण आपले जे ठराविक लोक आहेत ते फक्त जय महाराष्ट्र, एकच वादा शिवाजी दादा, याच्या पलीकडे काही कॉमेंट नसतात, लाईक पण करत नाही आपण. आता कधी कधी मी पाहतो चांगली पोस्ट असतात, महत्वाचे विषय असतात, 6 लाखाच्या वर आपले कॉन्टॅक्टमध्ये लोक आहेत, कनेक्टेड आहेत आणि लाईक असतात 80-90. याला कारण काय की आपल्याला तेवढं गांभीर्य कळत नाही. इथे उपस्थित असलेल्या किंवा माझ्या सगळ्या शिवसैनिकांनी रोज उठून, जसं शरदरावांनी सांगितलं की पोस्ट दिसली की त्याला लाईक करायचं, शेअर करायचं, कॉमेंट करायचे. आणि हे प्रकार जर वाढत गेलं तर हे जाळं आहे, जाळं कसं विणलं जातं तशा प्रकारचं सोशल मीडियाचा फेसबुक अकाउंट असेल, इन्स्टा असेल वगैरे, ट्विटर असेल. माझे 6 लाख फॉलोअर आहेत. अनिल काशीदनं त्यांच्याकडे समजा 4000 असले तर 4000 लोकांपर्यंत जाईल, त्याच्यानंतरच्या काही लोकांपर्यंत जाईल. आणि म्हणून तुम्ही सगळ्यांनी जसं सुमितने सांगितल्याप्रमाणे जर
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन.
निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.